नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी वळीवंडे बूथ क्रमांक 97चा बूथ अध्यक्ष महेश दिनकर सावंत. आज इथे शिरगाव बाजारपेठेत आज नितेश राणे साहेबांच्या प्रचारानिमित्त आम्ही रॅलीचं आयोजन केलं होतं शिरगाव विधानसभा क्षेत्रातून आणि त्यानिमित्त आमचे शक्ती केंद्र प्रमुख, वाडी प्रमुख तसेच आमचे सिनियर नेते मनोज सावंत व तालुका अध्यक्ष वगैरे सर्व इथे उपस्थित होते. आज जी ही निवडणूक आहे ही आमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाची आहे, कारण आमचे जे लाडके आमदार आहेत ते ह्यावेळी हॅट्रिक करून नवीन येणाऱ्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाचा दर्जा त्यांना मिळणार आहे, याबद्दल आमच्या मनात 100% खात्री आहे. आज आमचे हे लाडके आमदार हे आज फक्त या विधानसभा क्षेत्रापुरते मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्र किंबहुना देशात किंवा जगामध्ये एक हिंदू युवा जननायक म्हणून एक प्रतिमा उंचावताना आणि कट्टरतेने एकतेची भावना लोकांमध्ये जागवताना आज दिसत आहेत. आज आमच्या या विधानसभा क्षेत्रामध्ये गेली 10 वर्ष ते आमदार असून फक्त आणि फक्त त्यांना 2च वर्ष सत्तेची मिळाली, पण त्या 2 वर्षामध्ये गेल्या 25 वर्षाचा त्यांनी विधानसभेचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बॅकलॉग फक्त 2 वर्षात या कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघामधून भरून काढलेला आहे. आणि प्रत्येक गावाला म्हणजे 264 गावं आहेत, 274 बूथ आहेत आणि ह्या बूथ मागे प्रत्येक बूथ मागे त्यांनी कमीत कमी 1 कोटी 74 लाखाचा निधी हा वैयक्तिकरित्या कुठच्या मंत्र्यांना, कुठच्या मुख्यमंत्र्यांना, कोणालाही सगळ्यांच्या मागे लागून करून दिलाय. आज जर तुम्ही बघितलात तर गेली 3 वर्ष आज आपला हा देवगड निपाणी रोड आहे तो नांदगावपासून देवगडपर्यंत 40 किलोमीटरचा रोड हा मस्त डांबरीकरण नितीनजी गडकरींच्या माध्यमातून झाला आणि त्याच रोडसाठी आता दुपदरीकरणासाठी 331 कोटीचा निधी जो मिळत नव्हता, पण आपल्या लाडक्या आमदारांनी आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मागे लागून आणि पूर्णपणे पाठपुरावा करून हा 301 कोटीचा रस्ता निधी मंजूर कॉन्क्रिटीकरणासाठी आणि दुपदरीकरणासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. माझी देवगड नांदगाव रस्त्यावरील सर्व दुकानदार रहिवाशांना विनम्र विनंती आहे की हा रस्ता चांगला होऊन देत, कारण पुढे आनंदवाडी बंदर, पुढे आपल्याकडे सी वर्ल्ड, चांगले चांगले पर्यटनाचे प्रकल्प होतात आहेत. आज देवगड तालुक्याबद्दल जर विचार केला तर देवगड तालुक्यामध्ये आज उपजिल्हा रुग्णालयाचं काम जोरात चालू आहे आणि ते पण त्याचं श्रेय सर्वस्वी आपले लाडके आमदार नितेशजी राणे साहेब यांना जाते. आणि ह्यासाठीच पूर्ण सर्व कणकवली वैभववाडी देवगड विधानसभेतील सर्व जागरूक मतदारांना मी जाहीर आवाहन करत आहे की एक मत हे आपल्या लाडक्या आमदारासाठी आपण द्यायचं आहे, एक मत आपल्या देशाच्या भवितव्यासाठी द्यायचं आहे, एक मत आपल्याला आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी द्यायचं आहे आणि एक मत आपल्याला हा सिंधुदुर्ग जिल्हा सुजलाम सुफलाम करून देण्यासाठी द्यायचं आहे. आपल्या ह्या महायुती शासनाने पण विविध योजना राबवल्या. 2.5 वर्षापूर्वी जेव्हा महायुती शासन बसलं, आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यानंतर फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, त्यांनी सुरुवातीलाच आपल्या महिलांचा विचार केला. कारण महिला जर सक्षम झाल्या, महिलांचा विकास झाला, महिलांकडे आर्थिक सुबत्ता आली तरच प्रत्येक कुटुंब हे व्यवस्थित आणि चांगल्याप्रमाणे चालू शकते. तर या महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी पहिलं त्यांना प्रवाहात घेण्यासाठी त्यांच्यासाठी STचा महिलांसाठी पूर्णपणे अर्धी तिकीट 50% माफ करण्यात आला. त्यानंतर जसं आपण लहानपणी ऐकायचो की लहानपणीचा कोपरा, लहानपणीचा खिडकी, तरुणपणीचा कोपरा आणि म्हातारपणीची अडगळ, तर ह्या म्हातारपणीची अडगळ सुद्धा दूर करण्यासाठी, कारण जे वयोवृद्ध नागरिक आहेत 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक अडगळीत गेल्यासारखे त्यांचं स्थान असते, तर त्यांना सुद्धा कुठेतरी प्रवाहात आणण्यासाठी आपल्या या महायुती शासनाने संपूर्णपणे मोफत प्रवास करून आज मी इतके सिनियर सिटीजन म्हणजे जे 75 वर्षाचे वर्षे बघतोय, जे बिनधास्त आपल्या पत्नीला घेऊन पर्यटनाला बिनधास्त जातात, 1 रुपयामध्ये त्यांचं रिझर्वेशन होते आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी आपली लाडकी लाल परी जी आहे ती पूर्णपणे मोफत त्यांना फिरवते आहे. त्यानंतरच आता त्यांचा प्रवासाचा प्रश्न झाला, पण त्यांचा पुढचं काय, म्हणूनच ह्या आपल्या महायुती शासनाने त्यांच्यासाठी वयोश्री योजना आणली, जेणेकरून त्यांच्या खिशात वर्षाकाठी 3000 रुपये तरी जावे. त्यानंतर आला युवकांचा प्रश्न. आज आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये कमीत कमी 18% नवीन युवक मतदारांचा भरणा झालेला आहे यावेळी लोकसभेच्या नंतर. आत्ता या विधानसभेमधलं मी अपडेट सांगतोय. आणि ह्या युवा शक्तीला कुठेतरी प्रवाहात आणायचं यासाठी आपल्या महायुती शासनाने युवा प्रशिक्षण ही एक योजना आणली आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून 10 लाख आणि आपल्या कणकवली विधानसभा क्षेत्रातून सुमारे 5000 लोकांना विविध सरकारी क्षेत्रामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून आज ते 6,000 पासून 10,000 पर्यंत लाभ घेत आहेत. आज त्यांचा फायदा त्यांना काय होणार आहे, तर पुढे जर हे युती शासन कंटिन्यू राहिलं, परत जर हे युती शासन महायुती शासन जर आलं तर या युवा प्रशिक्षणार्थीपैकी 50% लोकांना कायमस्वरूपी सरकारी नोकरीत घ्यायचं या महायुती शासनाचं नियोजन ठरलेलं आहे. आणि हीच गोष्ट आज पुन्हा जाहीरनाम्यामध्ये आपल्या या महायुती शासनाने आश्वासित केली आहे की यापुढे सुद्धा राहता राहिला कोणता, तर महिलांच्या संरक्षणाचा प्रश्न. तर महिलांच्या संरक्षणासाठी जसं महिलांना आर्थिक सबलीकरण केलं, महिलांना प्रवासामध्ये अर्धी तिकीट दिली. त्याबरोबरच या महिलांचं रक्षण करण्यासाठी या महिलाच झाशीची राणी बनून पुढे याव्यात त्यासाठी आपल्या या महायुती शासनाने जाहीरनाम्यामध्ये 25,000 महिलांना पोलीस सेवेत थेट भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, तर आपल्याला आपल्या महायुती शासनाच्या ज्या काही निशाणी आहेत, कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण, याच निशाणीमध्ये आपल्याला हे करायचं आहे. आणि आपल्या कणकवली विधानसभा क्षेत्राचं निशाणी आहे कमळ निशाणी. त्याचबरोबर आता या महिला फिरायला लागल्या, पण त्यांना आर्थिक सुबत्ताकरण करण्यासाठी त्यांच्यासाठी महिन्याला 1500 रुपये लाडकी बहीण योजना जी त्यांना दिली, त्याच्या जर आपण अभ्यास केला तर महिन्याला 1500 म्हणजे वर्षाला 18,000 आणि 5 वर्षात 90,000. पण ही सुद्धा योजना आज आपल्या आणि 5 वर्षात 90,000. पण ही सुद्धा योजना आज आपल्या या महायुती शासनाच्या जाहीरनाम्यात आणखी एक्सटेंड केली आहे, वाढवलेली आहे. तर दर महिन्याला 1500 वरून त्यांना 2100 रुपये, पेन्शनर्स असू दे किंवा लाडक्या बहिणी असू दे, त्यांना 2100 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. पण ही योजना चालू राहू नये म्हणून महाविकास आघाडीच्या तर्फे या योजनेच्या विरोधात कोर्टात हे गेलं आहे. तरी माझी सर्व महिला भगिनींना इकडून एक आव्हान आहे, कारण आपल्या कणकवली विधानसभा क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या लाडक्या आमदारांनी नितेशजी राणे साहेबांनी सुमारे 75,000 महिलांना या लाडक्या बहिणीचा लाभ देऊन, लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ देऊन हा आपला मतदारसंघ पूर्ण राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आलाय. आपला हे जे लाडके आमदार आहेत हे वेळेला हाकेला धावणारे आहेत. कुठेही प्रत्येक गावागावात ते प्रत्येक कार्यकर्त्याला लोकांना ओळखतात. त्यामुळे अशा या हरहुन्नरी नेत्याला आज आपण हॅट्रिक करायची आहे. महायुती शासनाचं जर बघितलं तर महायुती शासनाची पण एक प्रकारे हॅट्रिकच आहे. मध्ये कोविडच्या काळात 2.5 वर्षाचा अडथळा आला होता, पण तो जर सोडला तर आपली ही पण सुद्धा हॅट्रिकच होणार आहे. तर ही हॅट्रिक आपल्या आमदारांबरोबर परत एकदा महायुती शासनाची करतानाच आपल्या आमदारांना 50,000च्या वर मताधिक्य मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने एक याने कोशिश करत आहोत आणि प्रयत्न करत आहोत. आणि त्यामध्ये आम्हाला यश आमचे कुणकेश्वर महाराज, आमचे वळिंडे गावचे स्वयंभू महादेव, सर्व गावातील ग्रामदेवता या आम्हाला नक्कीच आशीर्वाद देणार आहेत अशी मी खात्री बाळगतो. आणि येत्या 20 तारखेला सर्वांनी, कारण आता येतो देश आणि धर्माचा प्रश्न, तर तिथे जसे काही जण एक गट्टा मतं करतात तसेच आपल्या जर आपल्या सर्व जागरूक मतदारांनी स्वतः जरा बाहेर पडून, आपण मतदानामध्ये थोडासा आळस करतो, आपण 80% असून सुद्धा 20-30% वर मतदान करत नाही, त्यामुळे 15-20% वाले भाव खाऊन जातात आणि त्यांचा तिथे झेंडा लागतो. तर इथे आपण जागरूक झालं पाहिजे. त्यासाठी जे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला एक साधी घोषणा दिली आहे, कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता त्यांनी एकच साधी घोषणा दिली आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. याचा अर्थ काय आहे, जर आपण देशहितासाठी एकत्र आलो, आपण आपल्या देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या विकासासाठी जर एकत्र आलो तर देशाचा विचार करणारच सरकार, राज्याचा विचार करणारच सरकार आणि त्याच अनुषंगाने विधानसभेचा विचार करणारे सुद्धा आमदार आपण निवडून देऊ शकतो. येत्या 20 तारखेला मी सर्व आमच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे, कार्यकर्त्यांतर्फे सर्व जनतेला विनम्र विनंती करतोय, बसू नका, 20 तारखेला निघा, मनात एक रूढ निश्चय करा आणि आपलं कमळ निशाणी वरून 2 नंबरचा बटन आहे आमदारांचं, तिथेच दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून यावेळी आपल्या विधानसभेत पाठवूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब.